शेतातली माती वाहून गेली आणि या सरकारनं आमच्या तोंडावर दोन दोन चार चार हजार रुपये दिले, म्हणून हे पैसे आम्ही या सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. हे पैसे आम्हाला पाहिजे नाही. या सरकारनं शेतकऱ्याची थट्टा लावली, या सरकारनं शेतकऱ्याची माती करणं लावली. एकतर महाराष्ट्रामध्ये मराठवाड्यामध्ये सगळं पावसानं हाहाकार केला. तर या ठिकाणी रोजच्या दिवसाला सात ते आठ शेतकरी आत्महत्या करतात, परंतु या सरकारनं या शेतकऱ्याकडे लक्ष देणं सोडून दिलं, दुर्लक्ष करत आहेत. म्हणून हे पैसे आम्ही आमच्या मायच्या मंगळसूत्र या ठिकाणी घेऊन आलो, तेही मंगळसूत्र आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला देणार आहोत की हे मंगळसूत्र घ्या. आता आमच्याकडे दुसरं काहीच नाही राहिलं, हे मंगळसूत्र शिल्लक राहिलं होतं, ते मंगळसूत्रही घेऊन आलो आणि आता हेही घ्या. बाकी तर आमच्याकडे मोडायला काहीच शिल्लक नाही राहिलं, म्हणून हे मंगळसूत्रही घेऊन आलो, हे मंगळसूत्रही या ठिकाणी टाकतो.
मराठवाड्यामध्ये आणि राज्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि पूरग्रस्त भागासाठी शे- सरकारने जे आहे ते मदत जाहीर केली आहे. हिंगोली जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना ही मदत अ, त्यांच्या खात्यामध्ये यायला सुरुवात देखील झाली आहे, परंतु ही मदत तुटपुंजी असल्याचं अ, कारण जे आहे ते शेतकऱ्यांनी दिलं आहे आणि तुटपुंजी मदत आम्ही नाकारत आहोत असं म्हणत जे आहे ते हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील गोरेगाव अ, अप्पर तहसील कार्यालयासमोर या शेतकऱ्यांनी जे आहे ते ही तुटपुंजी मदत नाकारली आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी ही सर्व मदत, हे पैसे जे आहेत ते उधळले आहेत आणि सरकारला आमची आम्हाला ही सरकारची मदत नकोय अ- असा पवित्रा जो आहे तो या शेतकऱ्यांनी घेतलाय. दादा, मला सांगा, हे पैसे तुम्ही नेमके का नाकारत आहात? कारण इकडे नुकसान तर झालं आहे शेतीचं.
हिंगोली जिल्ह्यासहित मराठवाड्याचं या पावसानं अतोनात नुकसान झालेलं आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की हिंगोली जिल्ह्यामध्ये ऐंशी ते शंभर टक्के नुकसान आहे आणि त्यातल्या त्यात त्यांनी आमचा हिंगोली आणि सेनगाव तालुका या अतिवृष्टीच्या अनुदानातून वगळून टाकलेला आहे. आणि जी काय दोन दोन तीन तीन चार चार हजार रुपये आमच्या मदत शेतकऱ्याच्या माथी मारलेली आहे, या मदतीने आमचं काही होणार नाही. आमचा दसरा काळा झाला, आमची दिवाळी काळी होणार आहे. म्हणून हे पैसे आम्हाला लागत नाहीत. एवढ्या पैशाने आमचं काहीच होत नाही. लाखो हजारो रुपये आम्ही आमच्या शेतीमध्ये टाकले आणि तुम्ही दोन दोन तीन तीन हजार रुपये जर आम्हाला देत असाल तर हे पैसे आम्हाला लागत नाहीत. म्हणून हे पैसे आम्ही जसे बँकेतून काढले तसे या सरकारच्या तोंडावर आपल्या माध्यमातून सांगतोय की या सरकारच्या तोंडावर फेकून आणतो. एवढ्या पैशाने आमचं काय होणार नाही. दर दिवसाला आमचे शेतकरी आत्महत्या करतायत, म्हणून आपण द्यायची असेल तर शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती द्या आणि आमचे जे काही हिंगोली आणि सेनगाव तालुका जो वगळला तो समाविष्ट करून भरीव मदत शेतकऱ्यांना द्या, अन्यथा ही मदत तुमची आम्हाला लागत नाही.
नक्कीच आपण पाहिलं तर हे शेतकरी जे आहेत, शेतकरी संघ, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी आक्रमक झाले आहेत. आम्हाला भरीव मदत द्या, सेनगाव आणि हिंगोली तालुका जो कालच्या बाधित यातून वगळला आहे तो समाविष्ट करा, कर्जमुक्ती करा अशी मागणी जी आहे ते शेतकऱ्यांनी केली आहे. आणि याच मागणीसाठी या शेतकऱ्यांनी सरकारने दिलेली ही मदत जी आहे ही नाकारली आहे आणि पैसे उधळले आहेत. Manish Kharat, news eighteen Lokmat, Goregaon, Hingoli.